ACBनं Anjali Damania यांना नोटीस बजावलेली आहे. धनंजय मुंडे विरोधात दमानिया यांनी तक्रार केलेली होती. 2 दिवसात चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. संबंधित कागदपत्रासह उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. ACBनं Anjali Damania यांना नोटीस बजावलेली आहे. धनंजय मुंडेंविरोधात दमानिया यांनी तक्रार केलेली होती आणि त्या संदर्भात 2 दिवसात चौकशीसाठी हजर राहण्याचा आदेश दमानिया यांना या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, नेमकं काय?
खरं तर धनंजय मुंडे हे राज्याचे माजी मंत्री आहेत आणि त्यांच्या संदर्भामध्ये अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या संदर्भात काही तक्रारी Anjali Damania यांनी केल्या होत्या. या अनुषंगानं खरं तर Anjali Damania यांना आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडनं बोलवण्यात आलंय. तक्रारीच्या संदर्भामध्ये त्यांची चौकशी जी आहे ती आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडनं केली जाणार आहे. येत्या 2 दिवसामध्ये Mumbai तल्या कार्यालयामध्ये त्यांनी हजर राहावं आणि त्यांची जी काही भूमिका आहे, त्यांचं जे काही म्हणणं आहे, जे काही आरोप त्यांनी धनंजय मुंडेंवरती केले होते त्या अनुषंगानं त्यांनी आपली नेमकी बाजू काय ते मांडावं असं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने म्हटलंय. त्यामुळे आता Anjali Damania यांच्या चौकशीनंतर धनंजय मुंडेंच्या अडचणींमध्ये पुन्हा एकदा वाढ होते का हे देखील पाहणं आता या दृष्टीने महत्वाचं असणार आहे.
निश्चित, धन्यवाद ओम ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय ती म्हणजेच धनंजय मुंडे विरोधात दमानिया यांनी तक्रार दाखल केली होती. स्वतः Anjali Damania आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. अंजलीताई, ACBची नोटीस आली आहे का?
हो, आता मला ईमेलनी त्यांची एक पत्र आलंय की त्याच्यात त्यांनी लिहिलंय की येत्या 2 दिवसाच्या आत मी जी माझी सगळी माहिती आहे ती अँटी करप्शन ब्युरोच्या कार्यालयात जाऊन द्यायची आहे. तर मला एक कळत नाहीये की मी मार्चमध्ये केलेली तक्रार त्याचे त्यांना दखल घ्यायला सुद्धा 2 महिने लागतात, पण मला 2 दिवसात उपस्थित राहायला सांगितलंय. मला त्याबद्दल तक्रार काहीच नाही, पण म्हणजे गंमत म्हणून सांगते. मला असं वाटतंय की आताच्या घटकेला मी नक्कीच त्यांना बुधवारी, म्हणजे बुधवारी सकाळी जाऊन अँटी करप्शन मध्ये या सगळी जी माझ्याकडे माहिती आहे त्यांच्या प्रत्येक स्कॅमची ती मी ACB ला देणार आहे.
निश्चित, धन्यवाद. Anjali Damania सामाजिक कार्यकर्ता आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या होत्या. आपण पाहतोय संबंधित कागदपत्रासह उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. Anjali Damania यांना ACBनं नोटीस बजावलेली आहे.